जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात यापूर्वी वेतन अधीक्षक म्हणून काम पाहिलेले विठ्ठल ढेपे हे माध्यमिक शिक्षण विभागात उपशिक्षणाधिकारी म्हणून काल दुपारी पदभार स्वीकारला. तसेच अधीक्षक वर्ग दोन म्हणून संतोष रामदास फाटके आणि सहाय्यक प्रशासन अधिकारी म्हणून अनिल जगताप यांनी पदभार स्वीकारला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार माध्यमिक विभागाच्या वतीने करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने सेवा ब गटमधील अधिकाऱ्यांना एकतीस मे रोजी बदल्या केल्या. त्या बदल्यांमध्ये ढेपे यांची गडचिरोलीला बदली झाली होती. आता पुन्हा सहा दिवसात शिक्षण विभागाने यात बदल करत ढेपे यांची सोलापुरात नियुक्ती केली. आठवडाभरात झालेल्या या चमत्काराबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मागील दोन तीन वर्षांपासून ढेपे हे शिक्षण विभागात वेतन अधीक्षक म्हणून काम पाहत होते. ते मूळचे बाळी येथील आहेत. यापूर्वी त्यांनी सोलापूर महानगरपालिका शिक्षण मंडळात प्रशासन अधिकारी म्हणून काम पाहिले आहे. यावेळी माध्यमिक शिक्षण विभागातील उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले, लिपिक म्हणून रविकांत कोरे, श्रीकांत धोत्रे, राज मोहम्मद शेख, मनोज साबळे, प्रभाकर राजगुरू, अनिल पाटील, फिरोज शेख आदी माध्यमिक शिक्षण विभागातील सर्वच लिपिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.